माझं नाव माया मेंगळे.
काय सांगणार, तुमच्या घरी जी प्लॅस्टिकची अंडी आली, काय झालं?
ॲक्च्युली माझ्या मिस्टरांनी अंडी आणली. कधी जनरली ते गावठी अंडी आणत नाही, त्यांना काय वाटलं आज माहीत नाही, तर अंडी आणली रविवारी. आणि आमच्या विरारच्या जेमिनी चिकन शॉप आहे, तिकडून ती मोठा डीलर आहे तो विरारचा, त्यांच्याकडून ती अंडी आणली. जनरली असं कधी होत नाही, चिकन वगैरे आम्ही आणतो ते चांगलं असतं. तर ते नेहमीसारखं फुटलं नाही. अंड्याचं नेहमी कसं एक फटका मारला की लगेच, म्हणजे एक सुरीने वगैरे चमच्याने फोडलं की फुटलं जातं, पण हे जनरली फुटलं नाही. आणि वेगळं किती वेळ त्यांना प्रेशर करावं लागतं त्या अंड्याने. फुटलं तर ते व्हाईट बलक पूर्ण स्प्रेड झाला, पाण्यासारखं स्प्रेड झालं तव्यावर आणि ते व्यवस्थित फ्राय होत नव्हतं, सगळं उडायला लागलं बाजूला आणि वास यायला लागला, एक वेगळाच वास यायला लागला. परतवून वगैरे बघितलं नाही, मग ते व्हाईट होतं ते एकदम कडक झालं दगडासारखं. म्हणजे अक्षरशः मला सुरीने कालत्याने अगदी प्रेशराईज करून मला फोडावं लागलं ते, तेव्हा ते तुकडा झाला त्याचा. इतकं ते अंड विचित्र होतं. म्हणून आम्हाला वाटलं ते न्यूजवर यांनी सांगितलं, न्यूजवर पाहिलं होतं आम्ही, तर मला डाऊट वाटला म्हणून मी ते तसंच पॅक करून ठेवलं आणि म्हटलं फोन करून बघावा न्यूज चॅनलला वगैरे, आणि मग तुम्हाला कसं हे केलं.
नाही का?
आजकाल आपण म्हणतो पौष्टिक काय मिळत नाही, पण हल्ली शक्य आम्ही खरंच अगदी काहीच मिळत नाही. अंडे असं वाटलं होतं अंड्यातून तरी प्रोटीन मिळतं, पण आता प्रोटीन पण नाही, त्यातून विषच मिळते. आजही अशी अंडी जर आम्हाला कळली तर जनतेला, आम्ही विरारच्या जनतेला तरी सांगू इच्छितो की तुम्ही प्लीज अंडी आणि हे जरा चेक करून घ्या आणि खा, कारण आता वेकेशन पडते हल्ली, अंड म्हणजे कसं इझी पडतं जेवण करायला, नाश्ता द्यायला, जेणेकरून आजारी लोक जास्त होतील. तर विचार करून खा आणि बघून घ्या घेताना. आणि असं सगळीकडे भेसळ व्हायला लागली, दुधामध्ये भेसळ, अंड्यामध्ये भेसळ, चिकन पण तसंच व्हायला लागलं आहे, भाज्यांमध्ये, फळांमध्ये सगळीकडेच भेसळ व्हायला लागलेली आहे. त्यामुळे एकूण तरी भीती वाटायला लागली आता.
मंदार मंदार मेंगळे.
म्हणजे हे सांगा, कुठून आणलेली अंडी आणि काय तुम्हाला माहिती?
आपल्या इथे विरारचं जेमिनी चिकनमध्ये म्हणून आहे, त्यांच्याकडनं आणली ती अंडी. जनरली कधी असं येत नाही, आम्ही घेतो त्यांच्याकडनं चिकन वगैरे, पण आज फर्स्ट टाईम झालं त्यांच्याकडनं आज गावठी अंडी घेतली. बरेच दिवस खायची होती म्हणून घेतली. तर ती म्हणजे फोडली तर त्याचं ऑमलेट होत नव्हतं बरोबर, म्हणजे फुटतच नव्हती आधी. बहुतेक मी आधी न्यूजवर बघितलं होतं की बहुतेक हे असतील करून प्लॅस्टिकची अंडी असे आहेत असं वाटलं, म्हणून म्हटलं बघूया. तर ॲक्च्युली त्याचा व्हाईट जो आहे बलक तो पण एवढा कडक होतो आहे की तो म्हणजे तुटता तुटत नाही आहे.